जसजशी मला शुद्ध येत होती मी उठण्याचा प्रयत्न करत होते, परंतु असं वाटत होतं जणू काही माझं पूर्ण शरीर कुणीतरी साखळदंडाने घट्ट बांधून ठेवलं आहे. मी माझ्या शरीराचा एक अवयव देखील हलवू शकत नव्हते. माझं पूर्ण शरीर सुन्न पडलं होतं. मी पुन्हा पुन्हा प्रयत्न केला, परंतु माझा प्रत्येक प्रयत्न अयशस्वी ठरत होता. मी माझ्या शरीराचा कोणताच अवयव हलवू शकत नव्हते. नाही माझ्या पायांची बोटं हलत होती आणि नाही पाय हलत होते. आणि हीच परिस्थिती हाताच्या बोटांची आणि हाताची होती. त्यानंतर मी स्वतःचे डोळे उघडून मला त्या अवस्थेत पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु ते करण्यात देखील मला अपयश मिळाले होते. मी खूप वेळेस त्याला हलवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु खूप वेळानंतर मी हारून शांत बसली. त्यामुळेच माझ्या डोळ्यातून कितीतरी अश्रू ओघळत कानापर्यंत माझ्या उशीवर आले होते. माहीत नाही ही कसली असहाय्यता होती. त्यामुळे मी हात देखील हलवू शकत नव्हते. मला तर काही आठवत देखील नव्हते की मी कोण आहे. मी माझ्या बुद्धीवर खूप जोर देत होते, परंतु मला काहीच आठवत नव्हतं. तेवढ्यात मला दरवाजा उघडण्याचा आवाज आला आणि सोबतच कुणीतरी वेगाने पावले उचलत माझ्याजवळ येत आहे असा आवाज माझ्या कानावर पडला. मी डोळे उघडून त्याला पाहू इच्छित होते, आवाज देऊन त्याला बोलू इच्छित होते, परंतु मी त्यापैकी एकही काम करू शकत नव्हते. माझ्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहू लागले. तेवढाच मला माझ्याजवळ कुणाच्या तरी ओरडण्याचा आवाज येऊ लागला. डॉक्टर इकडे या, हे बघा, या पेशंटच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहे. लगेचच थोड्या वेळात माझ्या आजूबाजूला एक गोंधळ निर्माण झाला. पावलांच्या जड आवाजासोबतच खूप साऱ्या लोकांचा एकत्र बोलण्याचा आवाज मला ऐकू ऐकू येऊ लागला. मग त्यानंतर कुणीतरी माझी नस चेक केली आणि माझी माझ्या हृदयाची धडधड चेक केली. त्यानंतर मला माझ्या हातावर कुणीतरी इंजेक्शन दिलं असं जाणवलं आणि मग त्यासोबतच माझं पूर्ण शरीर पुन्हा सुन्न होत असल्याचंच मला जाणवलं. पुन्हा एकदा जेव्हा पुन्हा एकदा जेव्हा माझ्या श माझे शरीर एकदम सुन्न पडलं तेव्हा त्या खोलीमध्ये एक प्रकारची शांतता पसरली होती. जणू काही कोणीतरी मेलं आहे असं वातावरण निर्माण झालं. थोड्या वेळां वेळानंतर मला माझ्या कपाळावर कोणाचा तरी हाताचा स्पर्श जाणवला. त्याच्यासोबत कोणाचा तरी आवाज आला होता. डॉक्टर, आजचं झालं ते व्हायला नको हवं होतं. आपल्याला कसं करून हिला थांबवावं लागेल. हे तर नशीब आहे की नर्सने आपल्याला वेळेवर इन्फॉर्म केलं, नाहीतर जर ही शुद्धीवर आली असती तर तुला माहीत आहे आज काय झालं असतं. उभे उभं आपली नोकरी तर गेली असती आणि त्यासोबतच आपल्या इज्जतीचा जो काही फालुदा झाला असता तो तर वेगळाच. आपल्याला त्याच्यापुढे बारीक लक्ष ठेवावं लागेल. तिच्या डोळ्यातून अश्रू निघणे याचा अर्थ तुला माहीत आहे ना? हे कधी होतं हे मी तुला सांगितलं होतं, हिची काळजी घे, परंतु तरी देखील तू माझ्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाहीस. हा तुझ्याच बेजबाबदारपणाचा परिणाम आहे. त्यामुळे परिस्थिती आज इथपर्यंत पोहोचली आहे. मला तुझ्याकडून या अशा ब बेजबाबदारपणाची अजिबात अपेक्षा नव्हती. ठीक आहे, आता जाऊ दे. यापुढे हिच्यावर बारीक लक्ष ठेवायचं आहे तुला आणि प्रत्येक तासानंतर इथे चेकअप करायचं आहे. यापुढे मी तुझा कोणताच बेजबाबदारपणा आणि हलगर्जीपणा सहन करणार नाही. आणि सर्वात आधी तर त्यांना नर्सची त्या नर्सची ड्युटी चेंज कर आणि तिचं तोंड बंद कर. तसं आज तिने ओरडाओरडा करून पूर्ण दवाखाना एकत्र केला होता. मला तिच्याकडून चांगल्याची काहीच अपेक्षा नाही. ती कोणासमोरही तिचं तोंड उघडू शकते. तू तिचं तोंड बंद कर, मग त्यासाठी तुला काही करावं लागलं तरी चालेल. जर तिचा जीव देखील घ्यावा लागला तरी देखील मागे पुढे पाहू नकोस. आणि जर ती पैशांवर गप्प झाली तर तिला इतका पैसा दे की ती आयुष्यात कधीही चुकून आज या खोलीत जस जे झालं ते कोणाला सांगू शकणार नाही. आज तर आपण जेमतेम वाचलोय. जर आपल्याला यायला थोडा उशीर झाला असता तर काहीही झालं असतं. आणि या काहीचा अर्थ तुला चांगलाच माहीत आहे. मला असं वाटत नाही की तुला नव्याने काही अर्थ सांगण्याची गरज आहे. असं बोलून तो शांत माणूस शांत झाला. तेवढ्यातच त्या माणसासोबत दुसऱ्या एका माणसाचा आवाज आला, जो आधीच्या माणसाला सांगत होता, याचा अर्थ माझ्यापेक्षा अजून कोणाला चांगला ठाऊक असेल. यासोबतच त्या माणसाने पहिल्या माणसाला निर्धास्त व्हायला सांगितलं. तो बोलत होता की तुम्हाला काळजी करण्याचं काहीच गरज नाही. यापुढे माझ्याकडून परत अशी कधीही चूक होणार नाही. तो आजच त्या नर्सचा काहीतरी बंदोबस्त करेल. त्यानंतर ती नर्स दवाखान्यातच तर काय, हिच्या आसपास देखील दिसणार नाही. असं बोलून कदाचित ते दोघेही बाहेर निघून गेले होते. हा अंदाज मी पावलांचा आवाज माझ्यापासून दूर आणि सोबतच दरवाजा उघडल्याच्या आवाजावरून बांधला होता. मला समजत नव्हतं की ते लोक कोण आहेत. ते माझे शुभचिंतक होते की दुश्मन? जर शुभचिंतक आहेत तर मला शुद्धीवर का येऊ देत नाहीत? खरं तर मी सगळं काही ऐकू शकत होते, सगळं काही जाणवू शकत होते. आणि जर ते लोक माझे दुश्मन आहेत तर माझी इतकी काळजी काय घेतात? त्या लोकांबद्दल मी काहीच अंदाज लावू शकत नव्हते. मी यावेळी देखील माझे डोळे उघडण्याचा खूप प्रयत्न करत होते, परंतु मला यश मिळालं नाही. असंच बेडवर पडून पडून माहीत नाही मला किती तास झाले होते. जेव्हा पुन्हा एकदा खोलीचा दरवाजा उघडला गेला आणि पावलांचा आवाज ऐकू येऊ लागला. त्या पावलांचा पावलांची आवाज माझ्या जवळजवळ येत होता. मग त्यानंतर कुणीतरी येऊन ओल्या कपड्याने माझे हात पाय आणि तोंड पुसलं. सोबतच ती बाई बोलत होती, माहीत नाही इतके सुंदर लोक इतकं वाईट नशीब घेऊन का जन्माला येतात. इतके दिसायला सुंदर तरुण मुलगी आहे, माहीत नाही हिला काय झालंय. ते लोक तर बोलत होते की मागच्या बारा वर्षापासून ही कोमामध्ये आहे. तिच्या तोंडातून निघालेले शब्द माझ्या डोक्यावर एखाद्या आभाळाप्रमाणे कोसळत होते. मी मागच्या बारा वर्षापासून कोमात होते. या गोष्टीचा काय अर्थ होता? हे बारा वर्षापासून मी अशीच को कोमात पडलेली होते. सुन्न होऊन बेडवरच पडलेली होते. माझ्या डोळ्यातून पुन्हा एकदा अश्रू वाहू लागले. माझ्या हृदयाची धडधड अचानक एकदमच वाढू लागली आणि श्वास चढू लागला. तेव्हा त्या नर्सने मला असं बघून कदाचित कुणाला तरी फोन केला होता. पाच मिनिटातच माझ्याजवळ मला माझ्यासोबत काल असणाऱ्या माणसाचा आवाज ऐकू येऊ लागला.
तो काहीतरी इन्स्ट्रक्शन देत होता, सोबतच माझा चेकअप देखील करत होता. त्यांनी कालप्रमाणे मला कोणतं तरी इंजेक्शन दिलं आणि मग पुन्हा एकदा मी बेशुद्ध होऊ लागले. पुन्हा जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा तेव्हा देखील मी माझे डोळे उघडू शकत नव्हते. खरं तर मी पाहू इच्छित होते की ते लोक कोण आहेत जे मला ठीक होऊ देत नाहीत, कारण की मला सारखं सारखं बेशुद्धीचं इंजेक्शन दिलं जात होतं आणि मी इथे दवाखान्यात का होते? माझ्यासोबत असं काय झालं होतं ज्यामुळे मी कोमात गेले होते? प्रयत्न करून देखील मला काहीच आठवत नव्हतं. कालची ती दोन आवाज आज देखील ऐकू येत होते. ते दोघे मी ठीक होत आहे हे पाहून अजूनच टेन्शनमध्ये येत होते. माहीत नाही त्यांनी असं काय केलं होतं ज्यामुळे ते इतके ते इतके घाबरले होते की मी ठीक होत असूनसुद्धा मला ठीक होऊ देत नव्हते. असं काय होतं ज्यामुळे ते त्यांच्या नोकरीचं कर्तव्य नोकरीचं कर्तव्य देखील पार पडत नव्हते, कारण की डॉक्टरांचं पहिलं कर्तव्य रुग्णाचा जीव वाचवणं हे असतं, परंतु हे तर काहीतरी वेगळंच करत होते. ते दोघं खूप वेळापर्यंत बोलत होते आणि त्यांना याबद्दल काहीच माहीत नव्हतं की मी त्यांची प्रत्येक गोष्ट ऐकत होती. आता फक्त मी याचीच वाट पाहत होते की ते कधी येतील आणि कधी काय बोलतील, जेणेकरून जेणेकरून त्यांच्या त्या बोलण्यातून मी स्वतःबद्दल काहीतरी जाणून घेऊ शकेल. कारण की एक कारण की आता फक्त तो एकच मार्ग होता, त्यामुळे मी स्वतःची ओळख करू शकत होते. त्या दोन लोकांचं बोलणं ऐकून असं वाटत होतं की त्या लोकांना माझ्याबद्दल सर्व काही माहीत आहे. आता फक्त लवकरात लवकर मला स्वतःची ओळख जाणून घ्यायची होती. मी विचार केला होता की आज नंतर मी कोणाच्याही पुढे कोणत्याच प्रकारे प्रतिसाद देणार नाही, कारण की प्रतिसाद देऊन काहीच फायदा नव फायदा नव्हता. उलट नुकसान आणि नुकसानच होतं माझं, कारण की त्या लोकांना जरा देखील माझ्या रिकव्हरीबद्दल समजायचं तेव्हा ते मला पुन्हा कोणतं ना कोणतं इंजेक्शन मारून इंजेक्शन देऊन बेशुद्ध करायचे. तिथे मी जास्तीत जास्त शुद्धीत राहू इच्छित होते. ती दोन माणसे आणि ती नर्स याशिवाय कुणीही माझ्या खोलीत येत नव्हतं. मला आता त्या माणसांची भीती वाटत नव्हती, कारण की मला समजलं होतं की ते मला जीवानीशी मारणार नाहीत. जर त्यांना मला मारायचं असतं तर त्यांनी मला इतकी बारा वर्ष कोमात ठेवलंच नसतं. जीव घेण्यासाठी तर विषय जीव घेण्यासाठी तर विषयाचं एक इंजेक्शन देखील पुरेसं असतं. आत्तापर्यंत माझा खेळ संपला असता. नक्कीच त्यांची काहीतरी गरज माझ्याशी निगडीत होती आणि आता हे सगळं मला जाणून घ्यायचं होतं. वेळ निघून चालला होता. एक दिवशी असंच मी स्वतःला हलवण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा कोणीतरी जोरजोरात बोलत खोलीत येण्याचा आवाज मला आला. खूप कोणीतरी जोरजोरात बोलत त्या खोलीत दर दाखल झालं. येणारा मग तो माणूस खूपच रागात होता. तर आधीची दोन माणसांचे माणसं त्याला जायला सांगत होती आणि तो रागात रागाने बोलणारा माणूस त्या दोन्ही माणसांवर खूप ओरडून बोलत होता.
तो माणूस बोलत होता, मी काय ऐकतो, ही रिकव्हरी होते. मी सांगितलं सांगितलं जाणारे औषध जे तिला वापरले जातात त्यातून ती कशी काय रिकव्हर होऊ शकते? तुम्हाला माहीत आहे ना, जरी ती शुद्धीवर आली तर काय होईल? आणि मागच्या दिवसात मी ऐकलं आहे की तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी तुम्हाला लोकांना सांगितलं आहे की मला हिची मला हिची एक एक क्षणाची खबर पाहिजे. मग इतक्या मोठ्या बातमीबद्दल मला का नाही सांगितलं? त्या माणसाचा राग काही केल्या कमी होत नव्हता. तर आधीच्या दोन माणसापैकी एक माणूस त्याला म्हणाला, जसं तुम्ही समजताय तसं काहीच नाही आहे. तिच्या डोळ्यातून कोणतेच अश्रू आले नाही. मी तर तिची सलाईन लीक झाली होती. कदाचित तिची सलाईन लीक झाली होती. त्याचे थेंब डोळ्यावर पडले होते. त्या नर्सला तिचे अश्रू वाटले. जर असं काही झालं असतं तर आम्ही हे सर्वात पहिलं तुम्हाला सांगितलं असतं. आणि ही बातमी देखील चुकीची आहे की ती रिकवर होत आहे. हिच्यामध्ये काहीही प्रोग्रेस झालेला नाही आहे. ही एकदम आधीसारखीच आहे. एक जिवंत मृतदेहाप्रमाणे फक्त तिचा श्वास चालू आहे. मी त्या माणसाचं बोलणं ऐकून हैराण झाली, कारण की त्या माणसाने माझ्याबद्दल जे काही सांगितलं होतं ते सर्व काही खोटं होतं. तेवढ्यातच मला माझ्या गालावर कुणाचा तरी हातांचा स्पर्श जाणवला आणि सोबतच तिरस्काराची झुळूक देखील जाणवली होती, ज्याने मला स्वतःची ओळख दाखवून दिली दिली होती. मला माझ्या भूतकाळाचा एक प्रसंग आठवू लागला. मी एका झटक्यातच माझे डोळे उघडले आणि मग त्या माझ्या अंगावर असणाऱ्या माणसाला शरीराच्या पूर्ण ताकदीनिशी स्वतःपासून दूर केले होते. मला शुद्धीत आलेल्या पाहून त्या खोलीतील तीनही लोकांना खूप मोठा झटका बसला. त्या तिन्ही लोकांना मी खूप चांगल्या पद्धतीने ओळखत होते. माझ्या शरीराने काम करायला सुरुवात केली होती. मी लगेच उठून बसले, परंतु असं केल्यामुळे मला माझ्या शरीरात एक वेगळ्याच प्रकारच्या वेदना जाणवू लागल्या. परंतु त्यावेळेला मला स्वतःमध्ये हिंमत निर्माण करायची होती, ताकद निर्माण करायची होती. मला शुद्धीत पाहून ती दोन्ही माणसे त्या माणसाकडे गेली ज्याला मी धक्का देऊन स्वतःपासून लांब केलं होतं, आणि तो आता डोळे मोठे करून माझ्याकडे पाहत होता. जशी त्याची नजर दुसऱ्या माणसावर पडली तेव्हा ते खूपच रागाने त्याच्याजवळ येत होते. तेव्हा एकदमच धावत त्या खोलीतून निघून गेला. एक माणूस लगेचच त्याच्या मागे मागे जाऊ लागला, तर दुसऱ्या माणसाला मी लगेचच पोलिसांना बोलवायला सांगितलं, कारण की जे काही झालं होतं ते आता खूप झालं होतं. आता मी त्या माणसाला अजिबात सोडू इच्छित नव्हते. एकदा मी त्या माणसावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली होती, ज्याचा परिणाम ही माझी अवस्था होती. काही क्षणातच पूर्ण हॉस्पिटलमध्ये गोंधळ निर्माण झाला होता, कारण की मित्रांनो, माझं नाव सुजाता खराडे आहे. माझं वय अडोतीस वर्ष आहे. माझा जन्म चांगल्या सुशिक्षित आणि खूप श्रीमंत अशा घरात झाला होता. माझे बाबा करोडपती होते. शहरामध्ये त्यांचा स्वतःचा दवाखाना होता. त्या दवाखान्यामध्ये खूप साऱ्या लोकांचा इलाज अगदी मोफत केला जात होता. माझे बाबा खूपच चांगले आणि प्रेमळ मनाचे होते.
ते कोणत्याही अपेक्षेशिवाय इतरांना मदत करत होते. इतके श्रीमंत असून देखील कधीही त्यांच्यामध्ये गर्व आणि अहंकार कधीही दिसला नाही. ते स्वच्छ मनाचे होते. हेच कारण होतं की पूर्ण शहरामध्ये माझे बाबा आणि त्यांचा दवाखाना प्रसिद्ध होता. जो एकदा माझ्या बाबांना भेटायचा तो नेहमीच माझ्या बाबांची आठवण ठेवायचा. मी चोवीस वर्षांची असताना त्यांनी माझ्या आईसोबत लग्न केलं. माझी आई एक गरीब घरातील मुलगी होती. तर माझ्या आईचे बाबा या जगात नव्हते. तर माझी आई कॅन्सरची पेशंट असून ती शेवटच्या स्टेजवर होती. माझी आई तिच्या माझी आई तिच्या आईसोबत माझ्या बाबांच्या दवाखान्यात यायची. माझ्या बाबांना माझ्या आईचा बॅकग्राऊंड आणि त्यांची परिस्थिती याबद्दल अगदी व्यवस्थित माहिती होती की कशा प्र कशा प्रकारे तिच्या बाबांच्या मृत्यूनंतर आजीने माझ्या आईला आणि तिच्या आईला घरातून धक्के मारून हाकलून लावलं होतं. हे तर शेजारच्या एका बाईने त्यांच्यावर दया दाखवून, त्यांच्या आजारपणावर दया दाखवून त्यांना त्यांच्या घरात जागा दिली होती. परंतु त्या बाईचा मुलगा माझ्या आईला खूप त्रास द्यायचा. माझे बाबा त्यांच्या उपचारासोबत त्यांची मदत देखील करत होते. कित्येक वेळा माझ्या बाबांनी त्यांना सांगितलं देखील की भाड्याने घर घ्या, त्या घराचे भाडे मी देत जाईन. परंतु आजीने काही ऐक ऐकलं नाही. तिला जे घर सुरक्षित वाटत होतं, तिला वाटायचं की जर तिला काही झालं तर माझी आई त्या घरामध्ये सुरक्षित राहीन. परंतु तिला हे माहीत नव्हतं की ती ज्या घराला सुरक्षित समजत होती त्या घरामध्ये कशा प्रकारे माझ्या आईला त्रास दिला जात होता. एके दिवशी माझी आई आजीला घेऊन दवाखान्यात आली तेव्हा आजीचे शेवटचे श्वास चालू होते. माझे बाबा त्यांच्याजवळ गेले तेव्हा आजीने त्यांच्यापुढे हात जोडले की तुम्ही माझ्या मुलीसोबत लग्न करा, कारण तिला माहीत होतं की तिची शेवटची वेळ आली आहे आणि त्या घरात राहणाऱ्या लोकांचा खोटेपणा खरेपणा देखील तिला समजत होता. माझे बाबा तर सर्वांनाच आनंद देण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी आजीचं म्हणणं देखील मान्य केलं, कारण की आजीला ते त्यांच्या आईचा दर्जा देत होते. त्यांचा आजीवर त्यांच्या आईप्रमाणेच प्रेम होतं. आणि मग तिच्या आनंदासाठी माझ्या बाबांनी माझ्या आजीला माझ्या आईसोबत लग्न करण्याचं वचन दिलं. त्यानंतर माझ्या आजीने दोघांच्याही डोक्यावर हात ठेवून अगदी शांततेने तिचे डोळे कायमचे बंद केले. बाबांनी माझ्या आजीला दिलेला शब्द पाळला आणि आईला स्वतःच्या घरी घेऊन आले आणि पूर्ण सन्मानाने माझ्या आईला पूर्ण कुटुंबात सामावून घेतले. आईला कधी या गोष्टीची जाणीव होऊ दिली नाही की ती छोट्या घरातील गरीब कुटुंबातील आहे किंवा तिचं बॅकग्राऊंड काय आहे. असंच अगदी आनंदाने आयुष्य चाललं होतं. चार वर्षानंतर माझ्या येण्याने त्यांच्या आनंदात अजूनच भर टाकली गेली. माझं नाव माझ्या बाबांनी ठेवलं होतं. त्यांची इच्छा होती की मी देखील त्यांच्याप्रमाणेच एक यशस्वी आणि चांगल्या स्वभावाची डॉक्टर व्हावी. त्यांच्यानंतर त्यांच्या दवाखान्याचं नाव अशाच प्रकारे रोशन करावे. ते मला लहानपणापासून डॉक्टर सुजाता या नावाने हाक मारायचे.
परंतु माझ्या आईची इच्छा माझ्याकडून काहीतरी वेगळीच होती. तिची इच्छा होती की मी पोलिसात भरती व्हावं, परंतु माझा तर दूरपर्यंत असा कोणताच विचार नव्हता. आणि माझे बाबा देखील आईला हेच बोलायचे की माझी मुलगी फक्त डॉक्टरच होईल, तू पोलिसांमध्ये तुझ्या मुलाला पाठव. परंतु आईचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. मी जन्माला आल्याच्या नंतर दहा वर्षांनंतर देखील माझ्या आईला काहीच मूलबाळ झालं नाही आणि मी अकरा वर्षांची झाल्यानंतर माझ्या आईला अटॅक आला आणि ती आम्हाला सोडून निघून गेली. मी माझ्या आईबाबांवर अगदी जीवापाड प्रेम करत होते. आई गेल्यानंतर माझ्या मानसिक स्थितीवर खूप परिणाम पडला होता. खूप आजारी पडले आणि दोन महिने दवाखान्यात ॲडमिट राहिले होते. मी आईचा तो दुरावा सहन करू शकत नव्हते. हीच अवस्था माझ्या बाबांची देखील झाली होती, परंतु त्यांनी माझ्यासाठी स्वतःला सांभाळलं होतं. परंतु माझी ती अवस्था पाहून ते खूपच टेन्शनमध्ये असायचे. तेव्हा माझ्या बाबांना कोणीतरी दुसरे लग्न करण्याचा सल्ला दिला. माझ्या बाबांना दुसरं लग्न करायचं नव्हतं, परंतु माझ्या बाबांनी माझी ती अवस्था पाहून ते पाऊल उचलावं लागलं त्यांना. तसं तर माझ्या करोडपती बाबांसाठी खूप सारी स्थळं अगदी रांगेत उभी होती, परंतु माझ्या बाबांना एका चांगल्या समजूतदार महिलेसोबत लग्न करायचं होतं, जी मला चांगल्या प्रकारे सम सांभाळू शकेल, मला आईचं प्रेम देऊ शकेल, माझी काळजी घेऊ शकेल, माझी देखभाल करू शकेल. सर्व डोळ्यांसमोर ठेवून माझ्या बाबांनी एका विधवा स्त्रीसोबत लग्न केलं, जिला एक पंधरा वर्षांचा मुलगा देखील होता. माझी सावत्र आई आणि साव सावत्र भाऊ दोघे खूप चांगले होते. सावत्र आई माझी खूप काळजी घ्यायची आणि माझ्यावर प्रेम देखील करायची. मी लवकरच तिच्यासोबत मिसळून गेले, परंतु मी माझ्या सख्ख्या आईला माझ्या मनातून काढू शकले नव्हते. वेळ तर निघून जात होता आणि मग मी बाबांच्या इच्छेप्रमाणे डॉक्टरकीचे शिक्षण घेऊ लागले होते. दुसरीकडे माझा भाऊ देखील याच फील्डमध्ये येऊ इच्छित होता, परंतु तो अभ्यासात खूपच कमजोर होता. माझे बाबा त्याला म्हणाले, त्यापेक्षा मास मीडिया कर, ते डॉक्टरकीपेक्षा डॉक्टरीपेक्षा सोपे आहे. त्यानंतर माझ्या बाबांनी त्याला सांगितलं की मी तुझे ॲडमिशन अमेरिकेच्या कॉलेजमध्ये केलं आहे, एक आठवड्यानंतरच तुझी फ्लाईट आहे. हे ऐकून सावत्र भावाच्या चेहऱ्यावरचा रंग उड सोडून उडून गेला, कारण त्याला दुसऱ्या देशात जायचं नव्हतं. परंतु माझ्या बाबांनी त्याचं बोलणं ऐकलं नाही, कारण की माझ्या बाबांना त्याला यशस्वी झालेलं पाहायचं होतं. आणि आजकाल इथून माझ्या बाबांना त्याच्याबद्दल जे काही समजले होते, त्यानंतर माझ्या बाबांनी मनाशी पक्के ठरवले होते की माझ्या भावाला या वातावरणातून वातावरणातून बाहेर काढणारच. आई देखील घरामध्ये खूपच रडत होती. तिलासुद्धा तिच्या मुलाला स्वतःपासून दूर करायचं नव्हतं. बाबांनी आईला समजावलं की हे सगळं मी त्याच्या भल्यासाठीच करतोय, जेणेकरून तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल. नाहीतर त्याची जी परिस्थिती आहे त्यानुसार त्याला कुठेही चांगल्या प्रकारची नोकरी मिळणार नाही. तेव्हा आई मुलाच्या बाजूने बोलू लागली, त्याला काय गरज आहे नोकरीची, जे काय आहे त्यातच त्याच्या सात पिढ्या बसून खातील, तरी देखील काही कमी पडणार नाही त्याला. माझ्या बाबांना आईचे ते बोलणे ऐकून खूपच वाईट वाटले.
परंतु तरी देखील त्यांनी त्यांचं मत बदललं नाही आणि स्वतःच्या ओळखीने दे पुढे देखील त्याच्यासाठी खूप सोयी सवलती करून ठेवल्या होत्या. आयुष्य पुढं चालत होतं. एके दिवशी माहीत नाही बाबांना काय सुचलं, त्यांनी वकिलाला बोलवलं. ती संध्याकाळची वेळ होती. मी आमच्या द आमच्याच दवाखान्यात काम करून परत आले. तेव्हा पाहिलं तर आई खूपच टेन्शनमध्ये हॉलमध्ये फेऱ्या घालत होती. मी लगेच तिच्या जवळ गेले आणि विचारलं, काय झालं आहे? तेव्हा ती म्हणाली, काही नाही, खूप दिवसापासून माझ्या मुलाचा फोन आला नाही, त्यामुळे थोडी काळजीत आहे. तेव्हा मी आईला म्हणाले, आई काळजी करू नकोस, मी आत्ताच बाबांना सांगून त्याच्याबद्दल माहिती घेते. मग मी बाबांबद्दल विचारलं, बाबांना त्याच्याबद्दल विचारलं तेव्हा आई म्हणाली, ते स्टडी रूममध्ये आहेत. मी फक्त होकारार्थी मान हलवली आणि मग सरळ स्टडी रूममध्ये गेले, जिथून वकील बाहेर निघत होते. मी बाबांना विचारलं, बाबा हे सर्व काय आहे, तुम्ही वकिलाला का बोलवलं होतं? तेव्हा माझे बाबा म्हणाले की आज जे हे आज हे हॉस्पिटल मी तुझ्या नावावर केलं आहे आणि आजपासून तूच या हॉस्पिटलची इन्चार्ज आहेस. असं बोलत माझ्या बाबांनी माझ्या हातात एक फाईल दिली आणि म्हणाले, बाळा मी हे हॉस्पिटल खूप मेहनत करून बनवलं आहे. हे माझं खूप मोठं स्वप्न होतं. हे खरं आहे की हॉस्पिटल बनवण्यासाठी तुझ्या आजोबांनी माझी खूप माझी खूप मदत केली होती, परंतु त्यानंतर देखील मी यावर खूप मेहनत केली आणि माझी इच्छा आहे की तू देखील या दवाखान्यावर अशीच मेहनत करावी. मी माझ्या दवाखान्याला माझ्या मुलाप्रमाणे सांभाळलं आहे, कधी त्याच्यावर एक वाईट सावली देखील येऊ दिली नाही. मला आशा आहे की तू देखील असंच करशील आणि पूर्ण मेहनतीने स्वतःचं काम करशील आणि माझ्या दवाखान्याची चांगल्या प्रकारे काळजी घेशील, माझ्या मौल्यवान वस्तूची काळजी घेशील. याविषयी हे घर आज देखील आजपासून तुझ्याच नावावर केलं आहे आणि काही संपत्ती देखील आहे. तर आपला कौटुंबिक बिझनेस तुझ्या सावत्र भावाच्या कौटुंबिक बिझनेस जो आहे तो तुझ्या सावत्र भावाच्या नावावर केला आहे. मला आशा आहे की तुला याबद्दल काहीच प्रॉब्लेम नसेल. हसतच माझ्या बाबांच्या हातावर चुंबन घेतलं मी आणि बाबांना म्हणाले, बाबा मी लहान आहे, मी लहान आहे, इतकं सगळं मी एकटी नाही सांभाळू शकत. तेव्हा बाबा म्हणाले, मी तुझ्यासोबत आहे, तू घाबरू नकोस. मी खूप खुश होते. हा आनंद या गोष्टीचा होता की मला संपत्ती मिळाली आहे त्या गोष्टीचा नाही, तर आनंद या गोष्टीचा होता की माझ्या बाबांनी मला त्या पात्रतेची समजली होती, माझ्यावर विश्वास ठेवला होता. मी माझ्या बाबांना विश्वास दिला होता, वचन दिलं होतं की मी त्यांचा विश्वास कधीही तोडणार नाही. परंतु माझ्या मनात देखील नव्हतं की माझ्यासोबत हे असं काही होणार होतं. जसं मी दवाखान्याची जबाबदारी माझ्या हातात घेतली तेव्हा दोन महिन्यानंतर लगेचच दवाखान्यात बेकायदेशीर कामे होऊ लागली.
सगळीकडून फक्त तक्रारी आणि तक्रारीच मिळत होत्या. मला काहीच समजत नव्हतं की हे काय होत आहे. तर दुसरीकडे बाबा माझ्यावर नाराज होऊन बसले होते. दवाखान्यात काही लोक डुप्लिकेट तक औषधांची तक्रार घेऊन यायचे तर कधी महागडी फी. मी तर माझ्या बाबांच्या दवाखान्यात मोफत मोफत उपचार करत होती, पण माहीत नाही हे सर्व काय होतं. प्रयत्न करून देखील माझ्या हातात काहीच पुरावा लागत नव्हता. आणि मग त्या दरम्यान माझ्या बाबांना हार्ट अटॅक आला आणि मग ते असेच नाराज होऊन माझ्यापासून कायमचेच दूर निघून गेले, जिथून त्यांना मी फक्त परत देखील पुन्हा परत देखील आणू शकत नव्हते. मित्रांनो, बाबांच्या मृत्यूनंतर मी खूपच एकटी पडले. तेव्हा माझ्या सावत्र आईने मला सांभाळलं. तिने मला माझ्या सावत्र भावाला देखील अमेरिकेवरून परत बोलवलं. माझी ती अवस्था पाहून सावत्र भाऊ मला म्हणाला की तू आता दवाखान्यात जाऊ नकोस, कारण की तिथली परिस्थिती आता ठीक नाही. जर मी त्या परिस्थितीत तिथे गेले तर मी अजूनच आजारी पडेल. त्याचं म्हणणं बरोबर होतं, परंतु मी असं घरात देखील बसू शकत नव्हते. तेव्हा माझा भाऊ मला म्हणाला की तू काही दिवस घरातच राहा, तोपर्यंत मी तुझ्या जागेवर तो दवाखाना सांभाळेल. त्याच्या त्या स्वार्थीपणाला मी काळजी समजले, परंतु मला हे समजत नव्हतं की तो हॉस्पिटलमध्ये जाऊन काय करणार होता. माझी तब्येत थोडी ठीक झाली तेव्हा मी पुन्हा दवाखान्यात जाण्याचा निर्णय घेतला, परंतु माझ्या आईने मला माझ्या भावाने मला अडवलं. मी पुन्हा एकदा त्या पुन्हा एकदा त्यांना माझ्याबद्दल काळजी आहे असं समजून थांबले, परंतु मला माहीत नव्हतं की ते काळजीच्या पडद्यामागून माझ्यासोबत खूप मोठा खेळ खेळत आहेत. त्यानंतर मी जेव्हा कधी दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न केला ते दोघेही मला अडवायचे. आता मला काही ना काही गडबड आहे असं वाटू लागलं. सोबतच दवाखान्यातून येणाऱ्या माझ्या इतर डॉक्टरांच्या कॉलमुळे माझ्या संशयात अजून भर पडली. त्यामुळे मी एक प्लॅन बनवला. मी झोपायचं नाटक केलं आणि घरातून न सांगता दवाखान्यात जाण्यासाठी निघाले. तसं मी दवाखान्यात पोहोचले. त्या इमारतीच्या समोर उभे राहून त्या इमारतीला पाहून मला खूप मोठा धक्का बसला. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकून गेली. या दवाखान्यावर माझ्या वडिलांचं नाव चमकत होतं. आता त्या जागेवर माझ्या सावत्र भावाचं नाव होतं. माझ्या बाबांचा फोटो काढून तिथे माझ्या भावाचा फोटो लावला गेला होता. अशा प्रकारे हॉस्पिटलच्या आतलं पूर्ण वातावरण बदललं होतं. महागडे औषधं, महागड्या टेस्ट आणि इतर टेस्टच्या किमती तर गगनाला भिडलेल्या होत्या. फक्त चेकिंगचीच फी हजारो रुपयांपासून सुरू होती. हे सगळं पाहून माझं डोकं चक्रावलं होतं. मी लगेच रिसेप्शनिस्टकडून माझ्या भावाचा पत्ता विचारला आणि त्याच्या खोलीकडे गेले. माझा हेतू त्याच्यासोबत सरळ सरळ बोलण्याचा होता. आता मी तिच्या केबिनच्या दाराजवळ पोहोचले होते तेव्हा आतून येणाऱ्या आवाजामुळे माझी पावले तिथेच थांबली. माझं शरीर एकदमच थंड पडलं. मी लगेचच माझ्या व्हॉट्सअप ओपन करून एक व्हॉईस नोट माझ्या वकिलाच्या फोनवर पाठवली आणि मग त्यानंतर दरवाजा उघडून आतमध्ये गेले. मला पाहून माझी सावत्र आई आणि सावत्र भावाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला, कारण की ते रंगे हात पकडले गेले होते. याच्या आधी मी काही बोलणार, माझ्या भावाने लगेचच पेपर वेट उचलून जोरात माझ्या डोक्यावर मारलं.
त्यामुळे माझं डोकं गरगरू लागलं. क्षणातच माझ्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली. मी बेशुद्ध झाली होती. त्यानंतर आज मला बारा वर्षानंतर शुद्ध आली होती. हे सर्व माझ्या सावत्र आईने आणि भावाने फक्त संपत्तीसाठी केलं होतं. खरं तर माझ्या वडिलांनी त्यांच्या नावावर पूर्ण बिझनेस केला होता, परंतु त्याला ते हॉस्पिटल पाहिजे होतं, कारण की त्याच्या नजरेत प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षा जास्त पैसे कमवून देणारा बिझनेस दुसरा कोणताच नव्हता. कारण याच्यामध्ये महागडे औषधं, महागड्या टेस्ट, महागडे फीज आणि बाकीचे इलाज देखील प्रायव्हेट केले जात होते. आणि मग हेच कारण होतं की जेव्हा त्याला समजलं की हॉस्पिटल माझ्या नावावर केलं आहे, तेव्हा त्याला त्याचंच त्याच स्व त्याचं स्वप्न मातीमोल होताना दिसू लागलं होतं. त्याने तर हाच विचार केला होता की बाबांच्या मृत्यूनंतर हे सर्व काही माझं होईल आणि मग तो स्वतःच्या मर्जीने सगळं काही चालवेल. परंतु हॉस्पिटल माझ्या नावावर केलं आहे ही बातमी ऐकून तो लगेचच अमेरिकेवरून परत आला होता आणि त्याने कोणालाही न सांगता कोणालाही न सांगता समजता शांतपणे दवाखान्यात हे असे बेकायदेशीर काम करायला सुरुवात केली होती. त्याचा हेतू मला माझ्या बाबांच्या समोर बेजबाबदारपणा दाखवायचा होता, जेणेकरून माझा बाबा माझे बाबा माझ्या हिस्स्याचा दवाखाना माझ्याकडून खेचून त्याला देतील आणि त्यामध्ये यशस्वी देखील झाला तो. परंतु ऐन वेळेला माझ्या बाबांना त्यांचा चेहरा खरा समजला होता, तेव्हा त्यांनी माझ्या बाबांना मारून टाकलं. त्या दिवशी दवाखान्यात त्याने मला देखील मारलं असतं, परंतु जेव्हा त्याला माझ्या वे वसियतबद्दल समजलं तेव्हा नाईलाजाने मला त्याला जिवंत ठेवावं लागलं. कारण की त्याच्या केबिनच्या बाहेर उभे राहून मी ऐकलेलं होतं की माझ्या बाबांनी बिझनेस आणि संपत्तीचा जो हिस्सा माझ्या नावावर केला आहे त्याचा खरा चेहरा समजल्यानंतर त्याची सर्व संपत्ती, तो बिझनेस आणि संपत्ती देखील माझ्याच नावावर केली होती. याचा अर्थ पूर्ण संपत्तीची फक्त मी एकमेव मालकीण होते. आणि मग तिथेच उभे राहून मी नके वकिलांना लगेचच मेसेज केला होता की माझी वसियत लिहा, जर मी मेले तर माझी संपूर्ण संपत्ती दवाखान्याच्या मोफत उपचारांसाठी दिली जाईल. आणि मग माझ्या त्याच मृत्यूपत्रामुळे माझ्या सावत्र भावाला मला एक जिवंत मृतदेह ठेवावा लागला होता आणि मला आजारपणाचं नाव देऊन स्वतःचं स वेगळं सगळे स्वप्न पूर्ण तो करत होता. मला शुद्धीत आलेलं पाहून तो घाबरून पळू लागला, परंतु पोलिसांनी त्या वेळेला पोचून दवाखान्याला सील केलं आणि त्याला शोधून अटक केली. वेळेला दवाखान्यात लकली नकली औषधं मोठ्या प्रमाणावर उपलब्ध उपलब्ध होती. हॉस्पिटलला एक महिना सील लावला गेला होता. मग त्यानंतर मी पूर्ण हॉस्पिटल रिन्यू केलं. त्याला पुन्हा एकदा माझ्या बाबांच्या हॉस्पिटलप्रमाणे बनवलं. जशी माझ्या बाबांची इच्छा होती अगदी तसंच ते बनवलं. या गोष्टीला आता तीन वर्ष होऊन गेली आहेत. माझा सावत्र भाऊ अजूनपर्यंत जेलमध्ये आहे. माझी सावत्र आई घरामधून कुठे निघून गेली माहीत नाही. माझ्या दवाखान्यात शेकडो रुग्णांवर मोफत मध्ये उपचार केले जातात आणि सोबतच त्यांना काही औषधं लागतात तीसुद्धा फुकट दिली जातात.
मी माझ्या बाबांच्या मनात जशी दवाखान्याची कल्पना केली होती, जसे त्यांनी दवाखाना उभारण्यासाठी कष्ट केले होते, तोच वारसा आज मी पुढे चालवत आहे. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.